का रे जेवून राहिला काय? तुझी माय कुठे गेली?
माझी मम्मी झोपली.
माय बाई काऊन आज ट्युशन आले लेकरं आले रे? सकाळची लेकरं नाही आले, दैपारची नाही आले, पाहिलं म्या. काऊन आज सुट्टी होती का?
हो आज सुट्टी होती वा ना आजी, रविवार आहे ना, तो ध्यान कुठे असते, रविवार आहे ना.
ओय सांग माझ्या ध्यानच नाही हो रे, आज रविवार आहे. हो मी काय म्हणू बाई, मी म्हणू सकाळी लेकरं दिसले नाही, दैपारून नाही दिसले नाही. मी म्हणू बाई आज ट्युशन लेकरं आले नाहीत का हो? लेकरं आले की नाही तर माघार आवाज येते, कल्ला करू देतात तर. हो बरोबर आहे रे, रविवार आहे नाही सांगू बा. बरोबर सुट्टी आहे माय मग तुम्हाला नाही, म्हणून तुम्ही निजली का मग? निजू दे निजू दे. काची केली रे भाजी तो माय ना?
शेवाची शेवाची भाजी आणि लागे
माय बाई बा. आणि तू आता लोक जेवायचा राहिला का?
नाही बा आजी, मी जेवतो सकाळून, आता डबल भूक लागते, डबल जेवून राहिलो. तू जेवली का?
हा मी जेवली बाबा, मग काय जेवली मी. बस ना मग खाली बसून जेव ना, उभ्या ना जेवतं काय, खाली बसून जेव. ते पोरगी कुठे गेली? निजली का माय संग?
नाही ती नाही निजली, ती काय काय करेल, ते तिकडेच आहे ते. मी जेवतो मग.
हा जेव जेव ना मग, मी तुला तेच तर म्हणतो, जेव ताट वाढवतलं तर जेव जेव. चल मी जातो मग, इकडला दरवाजा वळून घेतो मग, पुढाच होता. चल मी चालली मग, मी जर शिकलो काय करतो. निजू देतो मायले, निजली तर तसं काय अंग टाकणं होते. आज ट्युशनला सुट्टी आहे म्हणून झालं असेल अंग टाकणं. निजू दे, धिंगा नको घालू. निजली घंटाक भर तर निजू दे. दरवाजा लावून घेजू रे पोरा, नाही तर मांजर कुत्र काही घरात तोंड घालीन काच्यात. अरे आजी आलती का? आजीचा आवाज आला?
हो आजी आलती. तू तर झोपली होती ना बाई, कुठे चालली नवीन कपडे घालून?
अरे मी बाहेर चालली, मला थोडं सामान आणायचं आहे माझं, मी येते. हा
मी येतो ना मग, मला येऊ दे ना, मला सुट्टीच तर.
नाही आता उगाच काही तू गाडीवर गर्दी नको करू, बाबा आणि मी जातो आणि पटकन येतो. हा मला काही पुस्तकं आणायचे आहेत, काही पेन आणायचं आहे, मला सामान संपलं. हा तिले पेन्सिल आणि खोड रबर आणायला लागते, तुला काही आणायला लागते का? हो तुला स्केल आणायला लागते ना, स्केल तुटली ना झाली, मी घेऊन येतो. हा तू जेव, ताट इथं ठेवून दे. हा आणि झाकून ठेवतो जे घेतलं ते. हा मी पटकन जातो आणि येतो.
बाबा आणि तू चालली का मग? मग मी ते बाई जाऊ का घरी?
मग काय होते आता? हा काय होते मग? मी आजीला देतो पाठवून. हा मी पटकन येतो ना, मला काही काम नाही दुसरं, फक्त तेवढे पुस्तकं घेतलं, काही माझं सामान घेतलं की आली. हा दोन तास येतो मी, दरवाजा लावून घे, नाही तर मग आजीला आवाज देशील तर आजीला आवाज दे. आता येऊन गेल्या त्या मला तेलेच सांगायला पुरस्त.
मी आजीला बोलावतो बा, मी एकटा नाही राहत घरी, ती झोपेला आहे, मी जाऊ एकटा मग.
मीच देतो पाठवून, तू जेव, मी आजीला पाठवून देतो. झोपू दे तिले, तिले नको काय उगाच मग ते रडीन. चला मग चला लवकर जाऊन येऊ, अंधाराच्या पहिले लेकरं घरी येत मग. बाबू दरवाजा लावून घेऊ ना, मी पटकन येतो.
हो हो मी दरवाजा लावून घेतो पहिली बा, तू लवकर ये आई. हा
हो मी पटकन येतो.
आजीले सांगतो रे. ऐ मी आजीले पाठवून देतो. काही नाही, भ्या लागते, भ्या काय लागते. अरे यार आपल्या सारे लोक असतात त्या आबाजी बसले तर. हा आबाजीले पाठवून देऊ का आजीले पाठवू? आबाजीले पाठवा, आबाजीले. आजीले डोक्सू मॅट करतील. आबाजीले पाठवा. वहिनी तुम्ही लय मस्त दिसून राहिले आज. हा ड्रेस नवीन आहे का?
काय पाहिजे
हा <laughs> काय नाही बुवा.
बबडे? काय पाहिजे काय? एवढा जुना पुराणा ड्रेस आणि म्हणता कमी नाही का वहिनी ड्रेस चांगल्या दिसून राहिल्या. सकाळपासून आरशात नाही पाहिलं मी.
<laughs> काय बा वहिनी तुम्हाला काय आरशात पाहा लागते, तो आरसा देते तुमच्या मांग. <laughs> किती चांगला दिसता तुम्ही. तुम्ही काही बी घातलं तरी चांगलं दिसता वहिनी. तुम्ही लय चांगले हा. आणि स्वभाव ना, स्वभाव किती चांगले हा. कोण नाही म्हणतच ना ना तुम्ही. काचेसाठी बी नाही म्हणत ना ना म्हणता का बरं तुम्ही नाही?
बापा रे, पैसेच पाहिजेत वाटते.
अरे बापा बापा वहिनी तुम्ही कोणतरी आम्ही हा का बुवा. अरे बापरे चमत्कार. नो मागता नो सोंगा समजलं वहिनी तू हा ग्रेट.
हा तिकडे चालले मोठे पैसे पाहिजेत. काय पैसे? आणि दादाला कोण नाहीत मागितले तुमच्या? चालले मस्का लावायला. मी ओळखतो ना तुम्हाला. पैसे लागत असले की तुमचे इतकं इतका रस गळते ना. पैसे कायला पाहिजेत? पैसे गिसे नाही आहेत माझ्याजवळ. हे बा घरी आता फक्त ते ढेमसा आहेत आणि तोंडली आहेत. भाजी करू सांगा, दोन पैकी एक करतो आणि ते खाचला नाटक चालणार नाही.
काची बी करा ना, <laughs> करून टाका. काय खाणार तुम्ही नाहीच आहे. करून टाका, करून टाकायची करा. मी का नाही म्हणतो का वहिनी बा, आम्ही काही आटका तुम्हाला? हा जे दिलं ते खातो बा आम्ही. वहिनी तो सचा माहिती आहे की नाही, तो काय म्हणे वहिनी वहिनी म्हणे तुले देणारच नाही म्हणे पैसे असं म्हणे.
त्याला कसं माहित मी देणार नाही? हुशार आहे मग तो याचा, तुमच्यापेक्षा हुशार आहे. तुम्हाला नाही समजून नाही राहिलं.
नाही तुला लय भंटोल पडायचा आहे तो. म्हणे मला म्हणे तू वहिनीला अडाणी आहे म्हणे, कुठे समजते म्हणे बड्डे गिड्डे बड्डेची पार्टी, सुशिक्षित लोक स्टँडर्ड लोक असले पार्टी, तुझी वहिनीला अडाणी दिसते म्हणे, देणारच नाहीत म्हणे पैसे. आणि दादाला तर बरं तो तेच तो दादाला तर म्हणे मागूच नको म्हणे, तो भाव मागूच नको म्हणे. मी आतलं बाबू शिल्लक बोलू नको, मा भावाला एकदा म्हण, पण मा वहिनीला म्हणायचं नाही म्हणलं. एक मुस्काटात मारीन म्हणलं तुम्हाला. वहिनी का तुला अडाणी दिसली का म्हटलं? कॉलेज जायला आहेत म्हटलं, ते एवढे शिकेल आहेत म्हटलं, लय स्टँडर्ड आहेत मध्ये. ती काय काय का बड्डेची पार्टी समजे का म्हटलं, लय झापलं माहिती त्याले.
असं असं बरं मग बरं केलं झापलं तर. बरं सर का मग बाजूला ते मला भाजी करू द्या, मला कामं राहिले माझे.
म्या म्हटलं नाही माई वहिनी पैसे देतात. वहिनी दे ना.
किती पाहिजात?
लय नाही पाहत की फक्त चार हजार पाहिजात.
बापा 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 बापा, चार हजार? बाबड्या महिन्याचा किराणा होते ना त्याच्यात. चार हजार मग काय करून राहिले असे? कायची पार्टी देऊन जेवण देऊन राहिले काय गावाले? वाढदिवस कोणाचा आहे? तर सच्याचा. चार हजार तुम्ही खर्च करून राहिले. हा, तुमच्या वाढदिवसाला अशी किती पार्टी दिली त्यानं?
जाऊ दे ना वहिनी, गरीब आहे ना तो, तसाही चिकटला आहे तो, लय कंजूस आहे तो. त्याच्याच वाढदिवसाला तो काही करत नाही, मा वर्षाला काही काय करीन. आपलं काम मोठं आहे वहिनी, आपण मोठे लोक. हा पैशावाल्या लोक गोष्टच वेगळी असते. हा तर तो म्हणे नाही म्हणे, म्हणे दहा रुपयाची भेड गीड खाऊ घालू घालतो म्हणे. म्हणलं हा. वहिनी मस्त पिझ्झा मध्ये जातो ना, चांगलं पिझ्झा गिझ्झा बर्गर कोल्ड ड्रिंक लगे अजून कॉफी पी काही असं स्टँडर्ड. आपलं आपलं वचक पडते ना, मी आपलं मोठेपणा दिसते ना की आपण मोठे लोक आहोत. माणसाचं कसं असं वट पडला पाहिजे ना, मोठे लोकांना मोठ्या लोकांसारखंच राहिलं पाहिजे.
हा बरं बाजूले पाहू द्या मला.
काय पाहू राहिले वहिनी?
मोठे लोक कुठे आहेत? मोठे लोक हेच पाहू राहिली मी, दिसलेच नाहीत मला तर.
काय बा वहिनी, लयच मजा की आपा तुम्ही. अरे वहिनी काय बुवा, द्या ना वहिनी, तुम्हाला काय बुवा, हा दादाच्या खिशातले इकडून इकडून मस्त काढता येतात. हा बात उडवता तुम्ही, मला माहित आहे. कपडे धुवायला घेतले की निघतातच काही ना काही. हा दादा इकडे तिकडे ठेकी त्यालाच ध्यान नाही राहत, लय लय पैसे थापताय तुम्हाला. तुमच्याजवळ चार हजार काय पाच चाळीस हजार असतील, चार हजार तर द्या मले.
असं चालले मोठे चार हजार काय म्हणतात? माय बाई चार हजार कायले? काची फी आहे का? किराणा सांगून राहिली त्याले. किराणा त्याले काय सांगतो बशी तू? राहू दे तो दिनू आणते या समजते एक आणि एक सोडीन.
आई केली ना छोटी सोचवाली बात. आपल्या घरी फक्त चारच हजाराचा किराणा लागते काय? तुला माहित आहे दादा चार हजार चार हजार करते, लय मोठा सामान आणतात त्या वहिनी, तुला चार हजारात सांगतात. मी चार हजार फक्त मागून राहिलो वहिनीले.
काले तू आणून दाखवतो का चार हजारात तिले किराणा? मग आण ना बापा, दाखव ना. जो सस्त्यात आणीन तो आपला. जा घेऊन ये या महिन्याचा किराणा तूच आण मग.
अरे बा आई, तू तर त्या किराण्यावरच अटकेला अजून. देना वहिनी देना, एवढा काय भाव खाऊन राहिल्या देना, मला माहिती आहे ना तुमच्याजवळ पैसे आहेत म्हणून. देना, माझ्या दोस्ताच्या पुढे माझा आता अपमान करता का? मला ते मोठे लोक समजतात ना, श्रीमंत समजतात. आता तुम्ही मला आता फालतू चार हजारासाठी आता मला तुम्ही इम्बॅलन्स करता ते लेकराच्या पुढे.
माय बाई ते लोक तुले अंबानी अदानी समजते. तू अदानी तर नाही अडाणी आहेस. हा मग ते ना समजावर होणार आहे का काही? <laughs> बरोबर आहे बरोबर आहे. सांगा जरा समजावून. लोकांच्या पुढे पॉलिशा मारतात हे. मी लय श्रीमंत दोस्ताईले सांगतात. कुठचे श्रीमंत हो तुम्ही? आपण श्रीमंत थोडी आहे, गरीब.
बरं गरीब असो का श्रीमंत असो का लय अब्जपती असो, जे हाव ते आपल्या आपल्यातच हाव. लोकायला काय सांगा लागते करे? लोक सांगायसाठी काय लोकांवर पैसे उधळतं काय? रुपया मोहायची अक्कल नाही आणि चार चार हजार काय काय डोसले देतं काय? हा जा चार रुपये कमवणार ना दिवसभरातून आणि मग सांग चारात मी अजून चाळीस टाकतो आणि तुले देतो. मोठा गेला लोक मला श्रीमंत समजतात. समजल्यानं थोडी असते, करून दाखव ना, कमवून दाखव ना पहिले चार हजार आणि मग उडव लेकरावर उडव का तिकडे काही कर, कोणी विचारणार नाही तुले. पहिले कमवतात लोक मला श्रीमंत समजतात. Bye bye.
बाई व ते कुठे ठेवू हे सांगा.
अरे रमेश तुले म्हणलं ना मी ठेवतो, ठेवतो ते मी ठेवतो. मी काय काय एवढी काय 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 ते सावकार रे. अरे काही नाही, शिकाल त्या दोन चार. <laughs> सर्दी सर्दी नाहीच होते, सर्दीला कायच मानायला लागते. आता या वातावरणाची येते, राहू दे मी करतो मग. रत्नी तर गेली वाटते रे वायात.
हो येले काय मॅट डोक्षे जिले वावरात जा पडून राहिलं काय माहित. दो जीवाची पोरगी घरी हे वाटून बसते. तिला वाटते निदात घाला लागते बाईच्या, निंदालेच लावतो आज रत्नीले. कशी वरात येऊ येऊ बसते तर समजते. ते पोरीच्या भोवती ना पडते घरी.
पळू दे पडते तर काही तू सुनीले कोणी ड्रेस नाही सांगितला डॉक्टर ना, काही आराम नाही सांगत, सबन पद्धतशीर आहे. आता या महिन्याला सोनोग्राफी सगळं झालं सारं चांगलं आहे. उगाच नाटकं करतोय सून. रत्नीले काही काम नको करू देऊ, वा बसू दे बसते तर. तुले काय झालं रे? ते सून बसली तर चालते तुले, आणि बायको बसल्यावर शिकतो लय तुझ्या जीवावर येऊन राहिलो नाही. सुनीले काम करू लागत नाही, सुनीले काम करू लागत नाही. तुले काही म्हणते घरातल्या गोटी, तू मुकाट्यानं राहत जात जाय जाय वावरात.
तूही बाई मला वाटते त्या रत्नीच्या नांदी लागू लागू मॅटच वाटते. हा ती पोरीचा जीव घेता का त्या? हा घरी किती धंदा नाही ते, हे तर ती वावरात येऊन बसते. हे पाय मी काय म्हणतो,
काहीच नको म्हणू तू, मुका राय आणि चला जाय वावरात. रत्नी खबरदार वावरात काही हसळ हसळ करशील तर मी सांगितले वावरात बस म्हणून. ऐकत जाय सा कोणी काही सांगते तर. आत्या आत्या आली माय बाई. हा काय व पोरी? आत्या काय करू राहिल्या तुम्ही? आ काय नाही माय बसेल हा बाई व. बया बया अंगच दुखलं बिचारी, सर्दी झाली ते जरसं काल आंबट चिंबट खाण्यात आलं. आणि आता हे सकाळचं हिऊ ते मला हाय सकाळून उठायची सवय, काही काम नाही उठे, पण ते आता सवय पडली तर ते थंड उठायची सवय, आता ते थंडी वाजली जरशी मै म्हणून बसली होती. काय झाला का धंदा? माझा धंदा होणार आहे का? हा बघितलं ना तुम्ही, बघितलं ना आई कशा वागून राहिल्या तर? हा माझी सासू म्हणजे अट्टल सासू आहे म्हटलं माझी. हा खटाळ सासू, हा अशी सासू तर जगात कोणाला नाही. हा.
बरं माय बाई आरामशीर जसं आता असं काय गेलं माहिती कोणच वावरात गेली. हा आता तिनं काय म्हणलं का तुले, काय बोलली का काही? हा आता ती अशी आहे तर ते बोले, मग आता वावरात जाऊन बसते तर बोले ना तुले. हा तरी बी तिच्या नावानं बोटच मोड, माझी सासू अशी, माझी सासू तशी, मासू तशी आहे तशी. हा बस झाला आत्या. हा तुम्ही तर त्यांच्याच बाजू घेऊन राहिला. हा सगळं माझ्या लक्षात येऊन राहिलं. आत्या काय झालं तुम्हाला? हा इनमिन दोन माणसाचा स्वयंपाक करता, दोन माणसाचे कामं करता, आणि कुठलं काय तुम्हाला कोणती बिमार झाले? हा चला माझ्या घरी, सगळे कापडले भांडे पडले घासून द्या मला ते. त्या बाई तर जाऊन बसल्या मस्त वावरात, काय करतात काय तिथं जाऊन. हो बाई योगिता आली असती हो बाई, दिले धुना दोन भांडे घासून दिले असते मला. काय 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 नवाई आहे का त्याची, करतो मी धंदा. भांग बोल कसं दुखून राहिलं हे बाय, मालून दिसाचं धुणं पडेल नाही तर जाऊन पाय तू न्हाणीत, खरंच पडेल बाई, काही खोटी गोट नाही. तुला चांगलं ना मांग दुखून राहिलं काल आली नाही माय. राजूल तर माहित आहे, त्याच्या माय माहित आहे, पण आता म्हणून राहू दे ना पडेल, सकाळी तू एका परी तुला राहिला आता. हम्म सर्वांना आयतं बसून खायची सवय झाली. हा काम जीवार येऊन राहिले. मला पण तसंच आयतं गिळायला पाहिजे. हा का करा म्हटलं की जीवार येते. बिमार पडल्या काय झालं तुम्हाला बिमार पडायला? हा आयतं बसून खाणं म्हटलं तर ते नाही येत मग तुमच्या जीवार. आता तुम्ही काही आणून दिलं असतं मस्त नाश्त्याची प्लेट, मस्त गुटू गुटू खाल्ला असता, तेव्हा नसतं म्हटलं मी बिमार पडली म्हणून. जरा कोणाच्या उपकाराची जाण ठेवावं म्हटलं आत्या. हा आमच्याच घरी राहता ना, एवढे उपकार केले म्हटलं, हा आणि तरी तुम्ही काम करायला म्हणता की मी बिमार पडली. हा तुम्हाला दिसत नाही का माझी परिस्थिती काय आहे ते? हा मला माहिती आहे ना, माझ्या सासूला भडकवण्यात तुमचाच हात आहे. हा तुम्हाला चांगलं वाटून नाही राहिलं. हा तुम्ही हिरस करता ना माझा, हिरस कर तुम्ही माझा. आलं आलं माझ्या लक्षात आलं. हम्म तुम्हाला तर आजपर्यंत लेकरू झालं नाही, आता माझ्या लेकराला हिरस करताय ना तुम्ही. वा योगिता, अहो कशी हो तू, बस झाले नाटक. हा माझ्या सासूने तुम्हाला खरं ना डोक्यावर घेतलंय. हा
सुनबाई
हा बाबा तुम्ही वावरात गेलते ना?
आता लय तो बोबडी बोलली, तुला बोलता येऊन राहिलं. आता लोक माझ्या बहिणीला एवढं खाडून पण बोलली तर लय तुला पावर चढली होती हो बाई. हा मी ओळखलंच नाही सुनबाई तुले. हा मी म्हणून एवढी सुशिक्षित आहे, शिकेल आहे, कसं माणुसकीची सून भेटली मले. हा तू अशी बोलतो? हा
रमेश तू बोल नको, काही सुनवाई आहे, बोल नको, तू नको. तिथं काही नाही म्हणलं. काय म्हणलं तिनं? काय नाही म्हणलं.
मुकील आहे बाई तू. अन कोण उपकार केले सोई? हा कोण कोणावर उपकार केले? कोण उपकार केले? कोणाच्या बापाच्या घरचं खाऊन राहिली माई बहीण. काय झालं?
योगिता, काय झालं? आत्या काऊन लढून राहील?
हा, हा, म- मी काहीच नाही म्हटलं, मी काहीच नाही म्हटलं. ते आता तशाच रडायला लागल्या.
सुनबाई, नाटक करू नको आता. काय सगळं मग कानानं ऐकलं. हा, मला कोण सांगितलं येऊन की तुमची सून अशी बोलते, तर मी विश्वास ठेवला असता बाई. हा, पण आज तेव्हा मला विश्वासघात केला. हा, मी तुले मा पोरीपेक्षा जवळ लाड केला तुला. हा, मा पोरीपेक्षा मला तू जवळची वाटली. मला वाटलं आपली पोरगी तर गेली माझ्या घरी, पण ही लोकांची पोरगी आपल्या घरी आली म्हणजे आपलीच पोरगी होय हे. हा, पण तू तू अशी बोलतो मा बहीणले? काय म्हटलं योगिता त्या आत्याले? काय म्हटलं? तो धंदा जेवून राहिला आहे ना? हा, तू आई संग भांडतो. हा, तुला काय वाटते मला माहित नाही? हा, तुला धंदा करायला लावून राहिला म्हणून तो उरावर बसला का धंदा? हा.
मी काहीच नाही म्हटलं. रमेश, रमेश, म- म- मुकार आहे, मुकार आहे, चुनवारील नको बोलू. काही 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 काहीच नाही म्हटलं राजू, काहीच नाही म्हटलं. जा योगिता, जाय बाई तुझ्या घरी जाय. काहीच नाही म्हणत बाई, आता काहीच नाही बोलत. माय, काय बोलू मी तुले? हा, हो हो बाई, तुला घरी राहतो माय. लय उपकार केले तुम्ही लोकांनी मलावर, आणि त्या सारे पारणे फेडले व बाई, सारे पारणे फेडले. आणि मी तो लेकराला झुरत नाही व बाई योगिता, ठेवजो. अब सबन बोला लागत होतं ते, पण हे म्हणा लागत. अ माय, मी तो लेकराला काले रू बिचारे. हा, इतके खालची नी नाही व मी, इतकी नीच नाही मी.
तू अशी बोलली आत्याले?
आ! वय वाला मॅट झाला का? त्या दोजीवाच्या पिली मारत का? हा, मॅट आहेस का तू? तिच्यावर हात कोण उजारला? कोण उजारला तिच्यावर हात?
आत्या, आत्या, तू बाजूला होय आता. आता इन हद्द पार करेल. आता इलीची लायकीच दाखवतो मी. हा, स पाहून राहिलो मी मॅट थोडी. हा हा आई संग कशी भांडते, आईली कशी बोलते, हा, तू असं कशी वागून राहिली, सबन पाहून राहिलो मी. हा, लय पावर चढला तिले, आता तिचा जरा पावर उतरा लागते.
वय मागे चालला मोठा, तिच्यावर हात न उजारू, हात उजारत का तिच्यावर? म्हणते तिनं मले म्हणलं, म्हणते मानशिबानं मले एवढं तरसोलं, मग तिनं म्हणलं तर काय काही दुःख नाही वाटत? कायच काच दुःख नाही. तिनं काय खोटं म्हणलं? हो बापा, तुमच्या तुकड्यावरच राहून राहिली मी, तुमच्या आश्रयानं, आणि तिच्या लेकराला झून राहिली मी. देवान मला दिलं नाही ना म्हणून आता एवढी निश्चळ ते मला समजते. तिच्यात काय रे आता? तू तिला मारू गिरू नको बापा, साठी नको मारू. माझ्यावर हात उजारला तुम्ही. आता मी माझ्या बांना फोन करते, मी राहतच नाही इथं.
निघ, एका सेकंदात निघ. तू काय लावशील बापाले फोन, मी लावतो तो बापाले फोन. चल निघ लवकर.